नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपल्याला आज असं पाहायला मिळणार आहे. इथे सायली अर्जुन मैनावतीला घेऊन ऑफिसमध्ये येतात. तिथे त्यांना समोर मावशी बघ बघायला मिळते. मावशीला पाहिल्यानंतर इथे लगेच यू टर्न मैनावतीने घेतलेला असतो आणि मी आता निघते हं घरी, आपण नंतर कधीतरी शॉपिंगला जाऊया असं म्हणत ती घरी जायचा हट्ट करते. तर सायली तिला थांबवत सांगू लागते, अगं यांना तू ओळखलं असेल नाही, तर माझी मावशी आहे ना. तर इथे मैनावती म्हणते, नाही नाही, मी ह्या बाईला अजिबात ओळखत नाही, कोण आहे ही. इथे सायली लगेच आन सांगते मैनावतीला, तू मला ज्या बाईला विकलं होतंस पैशांसाठी ती ही बाई आणि तू हिला ओळखत नाहीस असं कसं. इथे आरडाओरडा मैनावती सुरू करते, काय माझ्यावर आरोप लावती माझीच लेक, ह्या बाईचं ऐकून, ही बाई कोण आहे तेही मला माहीत नाही, खोटं सांगते तुला ही बाई असं म्हणत ती, मी सत्य बोलते, मी कधीच खोटं बोलत नाही, आम्ही दोघं नवरा बायकून तुम्हाला लहानचं मोठं कष्टाने केलं सांगत असतानाच तिथे ती बाई बोलू लागते, काय खोटं बोलते माईने, तू तर माझ्या जाऊन पैसे घेतले म्हणून तर तुम्ही आज जिवंत आहात, दोन दिवस दोन वेळाचं अन्न तुम्हाला माझ्यामुळे खायला मिळतं, मी तुम्हाला दुकान टाकून चांगल्या कामाला लावून दिलं. मैनावती मात्र आरडाओरडा रडगाणं करत स्वतः चांगली आहे असं सिद्ध करण्यासाठी इथे अर्जुनच्या पायाशी बसते. मला माफ करा, ही बाई कोण आहे मी खरंच ओळखत नाही, ही खोटं सांगत आहे, माझ्या विरोधात तुम्हाला फितवत आहे, कोणीतरी हिला इथे प्लांट केला आहे असं सगळं काही बोलू लागते आणि रडून रडून कांगावा करते. सायलीला अर्जुन म्हणू लागतो की आता तू यांना घेऊन घरी जा. तर सायली म्हणते, नाही, ह्या बाईला तुम्ही आधी पोलिसांच्या हवाली करा, कारण ह्या बाईने कितीतरी मुलांना पॉकेटमारी करायला शिकवली. इथे मैनावती वाचलेली असते, मैनावतीची जीवात जीव येतो. सायली त्यांना घरी घेऊन जाते आणि इथे सायली शंभर टक्के माझ्याच आई बापाच्या घरी गेली होती, त्यांना माझ्याबद्दल काहीतरी मिळालं असेल म्हणून प्रिया टेन्शनमध्ये असते. अश्विन तिच्याकडे एक कप कॉफी मिळेल का, मी महत्त्वाच्या मीटिंगमध्ये असं म्हणत असतो. तर त्याच्यावर जोरात खेकसत म्हणते, तुझे हातपाय मोडले का, तुला नाही जाऊन घेता येत का, प्रत्येक काम मलाच करायला सांगतो, मी इथे बाहेर जाते त्या सायलीचे बोलणे ऐकते, इथे रूममध्ये आले की तुझं बोलणे ऐकते, मला कंटाळा आला ह्या आयुष्याचा असं म्हणत ती रूमच्या बाहेर निघून जाते. इथे सायली बसलेली असते विचारात की खरंच कसे लोक असतात, माझ्या आईवडिलांनी मला कसं लहानपणी विकलं, त्या बाईला चोरी मारी करायला कसं पाठवलं, या सगळ्या गोष्टीवरती विचार करत असताना अर्जुन तिला म्हणतो, लहानपणीतल्या काही गोष्टी तुला आठवल्या की त्रास होतो, त्यातलीच ही गोष्ट पण असेल म्हणून तुझ्या मेंदूवर एवढा ताण येतो ना. तर ती म्हणते, का कुणास ठाऊक, हे सगळं माझ्याबद्दल बाबत घडलंच नाही, हे कुणाच तरी गोष्ट ऐकत आहे असं मला सतत वाटत आहे, मी ह्या गोष्टीची एक पात्र होते हेही मला आठवत नाही आणि असं काही मी केलं आहे हेही मला आठवत नाही, तुम्ही भलेही मला कितीही डी एन ए रिपोर्ट आणून दाखवा पण मला का कोणास ठाऊक ते माझ्यासोबत घडलं आहे किंवा मी तिथे होते असं वाटतच नाही. खरं तर मी आता माझं सगळं सत्य आपल्या घरच्यांसमोर सांगणार आहे, माझे आईवडील कोण कसे तेही मी सगळ्यांना सांगणार, पण हॉलमध्ये सगळेजण असतील तर प्रिया आणि प्रियाची आई, पण मग आपण तिथे न जाता आपण सगळेजण अन्नपूर्णा आजीच्या रूममध्ये भेटूया असं सायलीने सगळ्यांना मेसेज केला आहे. आणि इथे एक एक करत सगळेजण आजीच्या रूमच्या दिशेने निघालेले असतात.
पहिले अस्मिता जाते, मग आई बाबा जातात आणि ही सगळी गोष्ट प्रियाच्या लक्षात येते. सगळेजण मीटिंग करताय वाटतं म्हातारीच्या रूममध्ये. मग तीही त्यांच्या खोलीच्या बाहेर जाऊन कानोसा घेऊ लागते की हिला माझ्या आईवडिलांबद्दल आणि माझ्याबद्दल काही सत्य कळलं आहे की काय, म्हणून इथे मीटिंग भरवली आहे. ती पण तिथे कानोसा देऊन ऐकत असते. इथे सायली सगळ्यांना सांगत असते की माझे आईवडील म्हणून या घरात जे दोन व्यक्ती आले आहे त्यांना तुम्ही तुम्ही खूप मान दिला, त्यांचा काहीही आगापिछा न पाहता, पण ते लालची आहेत, पैशांना हावरे आहे, हे आता माझ्या लक्षात आलं आहे. तुम्हालाही आलं असेल, पण माझ्या प्रेमाखातर तुम्ही इतके दिवस काहीही बोलले नाही. पण इथून पुढे ज्या जे कोणी या घरात चुकीचं वागेल त्याला कशी शिक्षा दिली जाते तशीच त्या दोघांनाही दिली जाईल. जशी प्रियाला आपण काही चूक केल्यावर शिक्षा करतो तशी माझ्या आईवडिलांनाही केली जाईल. त्यांच्या इथून पुढे कोणीही गुन्हे माफ करायचे नाही. अस्मिताई म्हणते की आम्हाला सगळं कळत होतं, पण तुझे जन्मदात्री म्हणून आम्ही इतके दिवस गप्प राहिलो, पण तू आज असं का म्हणतास, काय तुला कळलं आहे का त्यांच्याबद्दल? इथे सायली म्हणते जे कळलं आहे ते एक दिवस मी तुम्हाला नक्की सांगाल. आता मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करते की त्यांनी काहीही चूक केली तर तुम्ही सगळ्यांनी ती त्यांना झाकायचं नाही, त्यांना सगळ्यांसमोर उघडं पाडायचं, शिक्षा त्यांनाही दिली जाणार आणि ह्या सगळ्या गोष्टीला माझी संमती आहे. तर अर्जुनही म्हणत असतो की हे सगळं खूप दिवसापासून तिच्या डोक्यात आहे, पण ती इतकी दिवस बोलली नाही, पण आता जी ते करायला सांगते ते सगळ्यांनी करा, असं इथे अर्जुन म्हणतो. खरं तर अर्जुनला वाईट वाटत असतं, इतके दिवस त्यांचा बॅकग्राऊंड चेक करायला सायलीसारखा हट्ट करत होती, पण अर्जुन फक्त आईवडील ह्या नावाने गप्प करत होता तिला. आणि सायली ही ही गोष्ट बोलून दाखवतो, मी तुम्हाला इतके दिवस म्हणत होते तर माझ्या तोंडावर डी एन ए रिपोर्ट आणून फेकलीत आणि मला बंद तोंड बंद करायला सांगितलं, आता कळलं ते कोण आहे आणि इथून पुढे त्यांना माफी दिली जाणार नाही आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून मी तुमच्याशी बोलणार नाही, असं म्हणत अर्जुनवर रुसलेली रागवलेली बायको बाहेर रूममधनं जाते. अर्जुन आता ठरवतो की ती जे सांगते ते खरंच चेक करायला हवं होतं, त्यांना उचलून डायरेक्ट मी घरात घेऊन आलो, त्यांचा आगापिछा काहीही पाहिला नाही. पण आता चैतन्याच्या मदतीने इथे अर्जुन ठरवतो की ते कोण आहे ते शोधून काढायचं. तर शोधण्यासाठी आता पोलिसांची मदत घेणार. तर चैतन्याला तो माझ्यासोबत एक ठिकाणी जायचं आहे असं म्हणत तूही लवकर ह्या या ठिकाणी पोच असं सांगतो. आता दोघंजणं मिळून हे पोलीस स्टेशन गाठतात आणि पोलिसांना आता सदाशिव आणि त्याच्या बायकोचा फोटो दाखवत अर्जुन म्हणू लागतो की मला यांचा बॅकग्राऊंड काढायचं आहे, तर तुम्ही मला मदत कराल का? त्या दोघांचा फोटो इथे पोलिसांना दाखवल्या दाखवल्या पोलीस म्हणतात आता ह्या दोघांनी काय केलं आहे, चोरी की डकेती? तर अर्जुनला काहीच कळत नाही हे असं का? तर अर्जुनला पोलीस सांगतात की हा मोठा चोर आहे, खूप दिवसापासून चोऱ्या करतो, तुमच्याकडेही केली का?
अर्जुनसमोर त्याचं सत्य आलं आहे. आता त्याला खूप मोठा धक्का बसला आहे. घरी मात्र सायलीला प्रतिमा आत्याची आवडीची गोधडी सापडली. ती गोधडी आपण प्रतिमा आत्याला दिली तर त्यांना काही भूतकाळातल्या गोष्टी आठवू शकतील. आपण त्यांना मदत म्हणून ही गोधडी घेऊन जायचं का, असं आजीला सायली म्हणते. सायलीसोबत आजीही तयार होती. ती गोधडी घेऊन ते दोघीजणी प्रतिमा आत्याकडे जातात. प्रतिमा आत्याला ती गोधडी पाहून काय आठवते का असं आजी विचारू लागते. खरं तर प्रतिमाला खूप मोठी गोष्ट आठवली आहे. या गोष्टीने सगळ्यांना आनंद झाला आहे. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.